आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. तयारी पूर्णत्वास, बाप्पांच्या आगमनाची आस. तमाम भक्तांच्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन शनिवारी होत आहे. त्यामुळे सर्वत्र उत्साहाचा संचार झाला आहे. वर्षभर आतुरतेने वाट पाहत असलेल्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी भक्तगण सज्ज झाले आहेत. शहर आणि परिसरात गणरायाच्या आगमनाची तयारी पूर्णत्वास गेली आहे. घरोघरी बाप्पांच्या आगमनाची तयारी झाली असून गणेशोत्सव मंडळे देखील तयारीतील अखेरचा टप्पा पूर्ण करण्यासाठी धडपड करीत आहेत. गणेशोत्सवाच्या तयारीसाठी बाजारपेठेत उत्साहाचे वारे संचारले आहे. त्यामुळे बाजारपेठेत मोठी गर्दी झाल्याचे चित्र दिसून आले. शुक्रवारी सकाळपासून बाजारपेठेत गर्दीचे वातावरण होते. दुपारच्या सुमारास पावसाने हलकी हजेरी लावली, मात्र त्यानंतर उघडीप मिळाल्यामुळे खरेदीच्या उत्साहात आणखी भर पडली.
खरेदीच्या उत्साहात कोणतीही कसर न ठेवता नागरिक बाजारपेठेतील खरेदीला उत्साहाने लोटल्याचे चित्र दिसून आले. दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या संचारामुळे शहरातील सर्व संलग्न रस्ते गर्दीने फुलून गेले होते. मात्र बाजारपेठेत चारचाकी वाहनांवर निर्बंध लादण्यात आले होते. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला तरी नागरिकांकडून खरेदीच्या उत्साहावर कोणताही परिणाम झाला नाही. गणेश पूजनाच्या तयारीसाठी आवश्यक सामग्री खरेदीसाठी भक्तांचे थवे बाजारपेठेत दाखल झाले होते. केवळ एक दिवसावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवानिमित्त बाजारपेठेत सकाळपासूनच खरेदीला उधाण आले होते. शनिवारपासून सुरू होणारा गणेशोत्सव जल्लोषात साजरा करण्यासाठी भक्त तयारीला लागले आहेत. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी मुख्य बाजारपेठ, खडे बाजार, गणपत गल्ली, मारुती गल्ली, बुरुड गल्ली, नरगुंदकर भावे चौक, मारुती गल्ली, शनी मंदिर रोड, उपनगरातील शहापूर, वडगाव, अनगोळ येथील सर्वच बाजारपेठा नागरिकांमुळे हाऊसफुल झाल्या होत्या. रात्री उशिरापर्यंत वाहनांची गर्दी दिसून येत होती. गणपत गल्लीतील मुख्य बाजारपेठेत मुख्य रस्त्यावर गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या वस्तूंचे स्टॉल मांडण्यात आले होते. परगावांना निघालेल्या गणेश मूर्तींनी लक्ष वेधले. गणेशोत्सव अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपल्याने ग्रामीण भागात उत्साह संचारला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून मूर्ती नेण्यात येत असून अनेक गावातून आगमन सोहळे रंगले आहेत. घरगुती गणेशोत्सवांचीही जोरदार तयारी करण्यात येत आहे. सर्व सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. गणेशोत्सव हा चैतन्यमयी सण म्हणून साजरा केला जातो. लाडक्या गणरायाच्या आगमनाची उत्सुकता भाविकांना लागून राहिली आहे. स्वागतासाठी भाविक सज्ज झाले असून गावागावात उत्साह संचारला आहे. गणेशासाठी चांदीचे मोदक आणि मोदक हारांना पसंती. सर्वांचा लाडक्या गणपती बाप्पाचा उत्सव एक दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे सर्वत्र उत्साह दिसून येत आहे. अखेरच्या दिवशी आरासीच्या वस्तूंबरोबर खास गणपतीसाठी सराफी दुकानामध्ये चांदीच्या दागिन्यांना मागणी वाढल्याचे दिसून आले. विशेष करून चांदीचे मोदक, चांदीच्या मोदक हारांना गणेश भक्तांकडून अधिक पसंती मिळत आहे, असे विक्रेत्यांनी सांगितले. यंदा चांदी दरात प्रति किलो वीस हजार रुपये वाढ झाली आहे. सध्या चांदी प्रति किलो दर एक्क्याऐंशी हजारापासून पुढे आहे. गणपती बाप्पांसाठी दहा हजारापासून अधिक किमतीचे चांदीचे दागिने खरेदी करण्यात येत आहेत. शहरातील खडेबाजार, मारुती गल्ली, गणपत गल्लीसह शहापूर येथील सराफी दुकानातून आता गणेश भक्तांची वर्दळ वाढली आहे. हरतालिका व्रताचे भक्तिभावाने आचरण. बेळगाव शहरात शुक्रवारी हरितालिका व्रतानिमित्त पूजन महिला वर्गाने भक्तिभावाने साजरे केले. यासाठी आवश्यक साहित्य खरेदीसाठी महिला वर्गाने बाजारपेठेत गर्दी केली होती. शुक्रवारी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरितालिका साजरी करण्यात आली. अखंड सौभाग्य आणि पतीच्या शरीर आरोग्यासाठी हरितालिका व्रत केले जाते. शुक्रवारी हरितालिका व्रताची पूजा करण्यात आली. या निमित्ताने बाजारपेठेत उत्साहाचा संचार दिसून आला. हरितालिकेच्या विविध रूपातील रंगीत व आकर्षक मूर्ती बाजारात विक्रीसाठी दाखल झाल्या होत्या. पार्वती व तिची सखी आणि मध्यावर शिवलिंग अशी हरितालिकेची मूर्ती महिलांनी खरेदी केली. त्यानंतर शुक्रवारी सकाळी पूजन करण्यात आले.
महापौर उपमहापौरांकडून विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी. श्री गणेशोत्सव उंबरठ्यावर आल्याच्या पार्श्वभूमीवर महापौर सविता कांबळे आणि उपमहापौर आनंद चव्हाण यांनी शुक्रवारी सकाळी सत्ताधारी व विरोधी गटाच्या नगरसेवकांसह अधिकारी वर्गासमवेत श्री गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी केली. तसेच अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना केल्या. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिलेल्या आदेशानुसार गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणरायाचे आगमन आणि प्रस्थानावेळी कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी रस्त्यांची दुरुस्ती, रस्त्यावर आडव्या येणाऱ्या झाडांच्या फांद्या हटवणे, खाली लोंबकळणाऱ्या विजेच्या तारा व्यवस्थित करणे आदी कामे महापालिकेसह इतर खात्यांनी हाती घेऊन जवळपास पूर्ण केली आहेत. सदर कामांची पाहणी महापौर सविता कांबळे आणि उपमहापौर आनंद चव्हाण यांनी शुक्रवारी सकाळी केली. तसेच श्री गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाचा पाहणी दौरा केला. याप्रसंगी त्यांच्यासमवेत सत्ताधारी आणि विरोधी गटाच्या नगरसेवकांसह मनपा आयुक्त अशोक दुडगुंटी आणि संबंधित अधिकारी इथे उपस्थित होते. दुचाकीच्या धडकेत चौघांचा मृत्यू. पल्सर दुचाकीच्या धडकेत तरुण चार तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना विजयपूर तालुक्यातील कुंटोजी गावात घडली. अनिल खैनूर वय तेवीस, निंगराज चौधरी वय बावीस, कुमार पॅटी वय अठरा आणि रायप्पा बागेवाडी वय चोवीस अशी मृतांची नावे आहेत. हे चौघेही मित्र नाटक पाहण्यासाठी जात असताना भरधाव वेगाने येणाऱ्या पल्सर दुचाकीने त्यांना धडक दिली. यात दुचाकीस्वारासह चौघांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात शाहिद हुनगुंद, प्रशांत कुरुपगौडा, हनुमंत कुरुपगौडा यांची प्रकृती गंभीर आहे. मुद्देबिहाळ पोलीस स्थानकाच्या हद्दीत ही घटना घडली आहे. गणेशोत्सवासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त. शहरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यासाठी गल्लोगल्ली मंडप उभारण्यात आले आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये, याबरोबरच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखली जावी यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला जाणार आहे. यासाठी इतर जिल्ह्यातून पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची कुमक मागवून घेतली जाणार आहे. तीन हजार पोलीस कर्मचारी नियुक्त करण्याचे नियोजन करण्यात आले आहे, अशी माहिती शहर पोलीस आयुक्त इडा मार्टिन मार्बन्यांग यांनी दिली. यामध्ये चार पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांचा समावेश असून तीस डी वाय एस पी, सतरा पोलीस निरीक्षक व दोन हजार दोनशे पोलीस कर्मचारी यासह इतर कर्मचाऱ्यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. नागरिकांनी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याबरोबरच पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करावे, गणेशोत्सव मंडळांनी शांतता व सुव्यवस्था राखून सण साजरा करावा असे आवाहन केले. दिनांक सोळा रोजी ईद ए मिलाद असून त्यादृष्टीनेही नियोजन करण्यात आले आहे. सर्व धर्मीय नागरिकांनी उत्सव शांततेत साजरा करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन पोलीस आयुक्तांनी केले आहे.